माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता 6वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर कवी बालाजी मदन इंगळे यांच्या रंगीत रंगीत रानफूल या कविता संग्रहातील ओव्या ही कविता सादर करीत आहे. पहिली माझी ओवी ग सशाच्या कानाला, कान एवढे लांब की टेकती जमिनीला. दुसरी माझी ओवी ग गाढवाच्या लाथेला, लाथ एवढी जोरात की जाई माणूस जपानला. तिसरी माझी ओवी ग कावळ्याच्या रंगाला, रंग एवढा काळा की अंधार पडे फिका. चौथी माझी ओवी ग गेंड्याच्या पोटाला, पोट एवढे मोठे की डोंगर दिसे छोटूला. पाचवी माझी ओवी ग अळीच्या वळवळीला, वळवळ त्यांची एवढी की चळवळ झाली देशाला. सहावी माझी ओवी ग कासवाच्या धावण्याला, धावणे एवढे जोरात की पहिला नंबर मॅरेथॉनला. सातवी माझी ओवी ग नागाच्या फण्याला, उभा फणा असा की देव आठवे वाघाला. आठवी माझी ओवी ग मोराच्या पिसाऱ्याला, पिसारा फुलवला की पाऊस येतो भेटायला. नववी माझी ओवी ग माकडाच्या शेपटीला, शेपटीवर पडता पाय दाखवतो वाकुल्या. दहावी माझी ओवी ग मांजराच्या मिशीला, बुडाली दुधात की काठी बसते पाठीला. बुडाली दुधात की काठी बसते पाठीला. धन्यवाद.